नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रतिभा प्रकाश मोरे. आज आपल्याला रविंद्रनाथ टागोर यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, रवींद्रनाथांना 1995मध्ये ब्रिटिश सरकारने सर या पदवीने सन्मानित केले होते. पण जालियनवाला हत्याकांडाच्या निषेधार्थ सर हा किताब त्यांनी परत केला. एवढे ते स्वाभिमानी होते. रवींद्रनाथ टागोर जगप्रसिद्ध भारतीय कवी, कलावंत, शिक्षणतज्ज्ञ, तत्त्वचिंतक, थोर पुरुष व पहिले भारतीय नोबेल पुरस्कार मिळवणारे आहेत. त्यांचा जन्म 7 मे 1861 साली कलकत्ता येथे पिराली ब्राह्मण कुटुंबात झाला. वडील देवेंद्रनाथ तर आईचे नाव शारदादेवी होते. एकूण 15 भावंडांपैकी रवींद्रनाथ हे 14वे होते. त्या काळी इतर लोक ब्राह्मणांना बहुमानाने ठाकूर मोहशाय असे म्हणत. इंग्रजांनी ठाकूरचा उच्चार टागोर असा करायला सुरुवात केली. म्हणजे मूळचं त्यांचं आडनाव ठाकूर होतं, परंतु त्याचा इंग्रजांनी अपभ्रंश करून टागोर असा केला. रवींद्रनाथांच्या वडिलांचा उपनिषदांच्या तत्वांचा व अध्यात्माचा गाढा अभ्यास होता. तर सत्येंद्रनाथ हे त्यांचे बंधू पहिले भारतीय ICS अधिकारी व लेखक होते. पंडिता रमाबाई यांचे पुण्यातील व्याख्यान पुराणमतवादी लोकांनी बंद पाडलेले पाहून रवींद्रनाथ अतिशय दुःखी झाले व स्त्री स्वातंत्र्यवादी विचाराला चालना देणारे लेख त्यांनी लिहिले. रवींद्रनाथांना संपन्न आर्थिक, बौद्धिक, सांस्कृतिक पार्श्वभूमी लाभली होती. तसेच त्यांना निसर्गाचे, संगीताचे अतिशय वेड होते. लहानपणीच त्यांच्यावर रामायण, महाभारत, श्लोक पाठांतर यांचे संस्कार झाले होते. वयाच्या 12व्या वर्षी काव्यलेखनास त्यांनी सुरुवात केली होती. वेगवेगळ्या संगीतिका, नाटके व बरीच गीते भानुसिंह या टोपण नावाने त्यांनी लिहिली होती. नोबेल पारितोषिक प्राप्त गीतांजली हे काव्य म्हणजे भगवद्गीतेवरचे भाष्य आहे. परमेश्वर सर्व प्राणीमात्रांमध्ये आहे, जीवनावर प्रेम करावे हे शिकवणारी व सौंदर्याचा साक्षात्कार घडविणारी कविता म्हणून गीतांजली श्रेष्ठ आहे. रवींद्रनाथांनी आपल्या मानवतावादी लेखाने आणि लेखनाने, काव्याने भारतीयांच्या मनात श्रेष्ठ स्थान मिळवले आहे. पुढे शांतिनिकेतनला जोडून त्यांनी ग्रामोद्धारासाठी श्रीनिकेतन उघडले. त्यांनी भांडार नावाच्या आपल्या मासिकातून संस्कार व्हावेत यासाठी विश्वभारती विद्यापीठाची स्थापना केली.
बंगालमधील ग्रामीण जीवनावरही त्यांनी कथा लिहिल्या. कलकत्त्याला भरलेल्या काँग्रेस अधिवेशनात बंकिमचंद्र यांच्या वंदे मातरम या गीताला रवींद्रनाथांनी स्वतः चाल लावून ते गीत गायले. पुढे 1901मध्ये त्यांनी वैदिक काळातील शिक्षण पद्धतीचा वारसा चालविणाऱ्या शांतिनिकेतन संस्थेची स्थापना करून मुक्त व निसर्ग सहवासातील शिक्षणास प्राधान्य दिले. राष्ट्रीय सभेच्या 26व्या अधिवेशनात जनगणमन अधिनायक जय हे स्वतः रचलेले व संगीतबद्ध केलेले गीत ते गायले. याचा राष्ट्रगीत म्हणून आपण स्वीकार केला आहे. 13 नोव्हेंबर 1913ला स्वीडिश अकॅडमीने गीतांजलीला साहित्यासाठी नोबेल पुरस्कार जाहीर केले. शिवाय कलकत्ता विद्यापीठाने त्यांना डिलीट हा बहुमान दिला. असा हा मानवतावादी तत्त्वचिंतक दिनांक 7 ऑगस्ट 1941 रोजी अनंतात विलीन झाला. त्यांना माझे शतशः प्रणाम.